खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतायत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
इथून आवाज येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
इथेही मोठ्या संख्येमध्ये लोक आहेत, इथेही मोठ्या संख्येमध्ये लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. शेवटपर्यंत सगळ्यांचे हात वरती करा. आणि इथे देखील या साईडला लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या भावांची संख्या कमी आहे, माहित नाही, इथे पण उभे आहेत. मला वाटतं या खारेगाव मधील आज दशरथ दादा ही जी सभा होते या सभेला आपण विजय निर्धार मेळावा, पण मला वाटतं ही विजयी सभा जी आहे ही इथे पार पडते, कारण की या अगोदर मी कळव्याला गेलो, अशाच मोठ्या संख्येमध्ये लोक होती, जागा नव्हती बसायला, लोक जे आहे जिथे जिथे जागा होती तिथे उभे होते. त्यानंतर आतकोनेश्वर नगरला गेलो वरती, तिथे देखील मोठ्या संख्येमध्ये. आता ही तिसरी सभा इथे खारेगावमध्ये, आता इथून विटाव्याला, पण सगळीकडे सगळ्या सभेंमध्ये सगळ्यात जास्त जर संख्या कोणाची असेल तर ती लाडक्या बहिणींची जी आहे संख्या सगळ्यात जास्त, कारण की या लाडक्या बहिणींचं कामच असं आहे. लाडक्या बहिणी ज्या आहेत या लाडक्या भावाच्या मागे विधानसभेमध्ये मोठ्या ताकदीने उभे राहिले, म्हणून या महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता पुन्हा मोठ्या जोरात जी आहे ही पुन्हा आली. आणि त्याच्यात मध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा हा जो आहे हा लाडक्या बहिणींचा आहे. म्हणून लाडक्या बहिणींचं इथे खूप खूप पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो की आपण एक मोठा वाटा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निभावताय. आणि आपली ताकद, ही ताकद जी आहे विरोधकांनी देखील पाहिली. आजच्या या सभेला दशरथदादा पाटील उपस्थित आहेत, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब आहेत, त्याचबरोबर लताताई पाटील आहेत, उमेशजी पाटील असतील, मनोज लासेजी आहे, विजयाताई लासे, अनिता गौरी ताई आहेत, गणेशजी कांबळे आहेत, सुरेखा पाटील ताई आहेत, राकेश पाटीलजी आहेत, त्याचबरोबर नंदू आहे, अजून सर्वच रचनाताई आहेत, सर्वच व्यासपीठावरील उपस्थित सर्व शशी आहे इथे, सगळ्यांची नावं इथे घेत नाही, पण गेले अनेक वर्ष ही सगळी मंडळी या खारेगावमध्ये, या कळव्यामध्ये काम करताय. अगोदरचं कळवा, अगोदरचं खारेगाव आणि आत्ताचं खारेगाव, त्यामध्ये दशरथदादांनी सांगितलं की कशा प्रकारे जो आहे बदल झाला. हा तर पूर्ण एक नवीन परिसर निर्माण झाला. मला आठवतं 2016 का 17ला इथे तर म्हणजे शेती होती, रस्ताही नव्हता, आणि आता चांगला सुसज्ज असा मोठा रस्ता झाला, बाजूला कॉम्प्लेक्सेस झाले, लोक जी आहेत ती इथे बाहेरून जे आहे इकडची खारेगावची असतील, बाहेरची असतील, ती राहण्यासाठी आली. एक जीवनमान जे आहे हे खारेगावकरांचं जे जीवनमान जे आहे हे देखील उंचावत आहे. महानगर गॅसच्या पाईपलाईन देखील इकडे पोचल्या. अगोदर मी खासदार झालो होतो तेव्हा मला आठवतं, लांडगे साहेब, महानगर गॅसची पाईपलाईन ही अंबरनाथला होती. ती अंबरनाथ पासून आज या कळवा खारेगावपर्यंत आली, प्रत्येकाच्या घरोघरी ती पोचली. मला उमेशजींनी सांगितलं इथे की काही प्रमाणामध्ये महानगर गॅसच्या पाईपलाईनचं काम बाकी आहे, ते देखील जे आहे पूर्ण होईल. कारण की जेव्हा इथे पाईपलाईनच नव्हती अशा परिस्थितीमध्ये इथे अंबरनाथवरून थेट इथपर्यंत पाईपलाईन आली. त्याचबरोबर या खारेगावमध्ये खारेगावचा उड्डाण पूल असेल, खारेगावमधील आत्ताच इथे मागणी केली दशरथ दादांनी की या खारेगावमध्ये चांगलं नाट्यगृह झालं पाहिजे. मला वाटतं एका शहरामध्ये त्याचं नाट्यगृह असणं खूप आवश्यक असतं. इथे अंबरनाथचं उदाहरण दिलं त्यांनी की अंबरनाथमध्ये मोठी कामं झाली, तिथे देखील मोठं एक नाट्यगृह जे दिघे साहेबांच्या नावाने सुरू झालं, कोणी विचार केला नव्हता. मी आपल्या सगळ्यांना देखील सांगू इच्छितो, इथे जे आपल्या आरक्षणाची जागा आहे, 7-8 एकर जमीन आहे तिथे, तर तिथे नाट्यगृह, पण त्या नाट्यगृह तर होईलच, पण त्या नाट्यगृहाबरोबर एक स्पोर्ट्स स्टेडियम देखील जे आहे तिकडे आपण आपल्या मुलाबाळांसाठी करणार आहोत. जसा sports complex, vertical sports complex swimming पूलच्या जागी कळव्यामध्ये आपण करतोय, त्या ठिकाणी अगोदर फक्त कळव्याचं स्विमिंग पूल होतं, पण आता त्याची रिडेव्हलपमेंट करण्यासाठी आपण घेतलेलं आहे, काम सुरू झालेलं आहे. 40 कोटी निधी जो आहे हा नगरविकास विभागाच्या माध्यमाने माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला.
आणि त्या ठिकाणी आपण व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम करतोय, म्हणजे स्विमिंग पूल खाली आणि वरती वेगवेगळे स्पोर्ट्स साठी सुविधा, जेणेकरून आपल्या मुलांना त्या ठिकाणी सराव जो आहे तो त्या ठिकाणी सराव करू शकतील असं काम त्या ठिकाणी करतोय. त्याच धर्तीवरती इकडे तर जागा जास्त आहे, तिकडे जागा कमी होती म्हणजे व्हर्टिकल गेलो. इथे तर 7-8 एकर जागा आहे, इथे नाट्यगृहाबरोबर स्पोर्ट्स स्टेडियम देखील जे आहे आणि त्याला जेवढा निधी लागेल तेवढा निधी देण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेब या ठिकाणी करतील. मी तुम्हाला सांगतो, आम्ही 2 आठवड्या अगोदर डोंबिवलीमध्ये सावळाराम क्रीडा संकुलमध्ये 168 कोटीचं व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियमचं भूमिपूजन केलं. ते पुढच्या 1.5 वर्षांमध्ये जे आहे ते तयार होईल. इकडे व्हर्टिकल का जावं लागतं? कारण की जागेची कमतरता, जागा जी आहे ते कमी आहे, म्हणून व्हर्टिकल जावं लागतं. तिथे 2.5 लाख स्क्वेअर फीटचं व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम जे आहे ते आपण त्या ठिकाणी डोंबिवलीमध्ये करतोय. आज खारेगावमध्ये देखील आपली स्वतःची जागा आहे, तिथे देखील जेवढा निधी लागेल तेवढा निधी देण्याचं काम जे आहे ते आपण त्या ठिकाणी करू. इथे दशरथ दादांनी सांगितलं की कळवा आणि मुंब्र्याच्या मध्ये खारेगाव पारसिक स्टेशन झालं पाहिजे. गेले अनेक वर्ष याची मागणी आहे, पण त्याच्यामधलं जे अंतर आहे ते अंतर जे आहे हे त्यामध्ये बसत नाही रेल्वेच्या नॉर्म्समध्ये. पण मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की गेल्या 10 वर्षांमध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली मोठे बदल जे आहे हे सगळ्या पॉलिसीजमध्ये झाले, म्हणून मोठी कामं या कल्याण लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मी करू शकलो. तुम्हाला मी तेही सांगतो की माझा देखील पाठपुरावा सुरू आहे की कळवा आणि मुंब्र्याच्या मध्ये पारसिकचं स्टेशन जे आहे हे नक्की येणाऱ्या काळामध्ये आपण करू. तुम्हाला मी एक उदाहरण देतो, चिखलोली स्टेशनचं, अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये चिखलोली स्टेशन होणार होणार होणार, तिकडे गेले अनेक वर्ष, 25, 30, 40 वर्ष लोक बोलायचे, अनेक खासदार झाले. दशरथ दादांना माहिती असेल, बरोबर ना? रेल्वे तुम्ही एवढ्या हे जे सगळे प्रश्न इथे मांडले तर तुमचा फॉलोअप जो आहे तो खूप आहे. अगोदरपासून आपण ह्या सगळ्या फक्त कळवा खारेगाव पुरतं मर्यादित नाही, आपल्याला पूर्ण तो परिसर माहिती आहे, जिल्हा माहिती आहे. तर तिथे देखील चिखलोली स्टेशन होणार होणार, तर तिकडे चिखलोली स्टेशन होणार तर गृहसंकुल उभी राहिली, गृहसंकुले विकली गेली, लोक राहायला आली, पण चिखलोली स्टेशन काय झालं नाही. पण चिखलोली स्टेशन आत्ता मंजूर झालं आणि आता त्याचं काम सुरू आहे. काही महिन्यांमध्ये चिखलोली स्टेशन तिकडे सुरू होईल. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की प्रामाणिक प्रयत्न जर केले तर कुठलंही काम जे आहे ते अशक्य होणार नाही. दशरथ दादा, आपल्या सगळ्यांचे जे प्रयत्न आहेत पारसिक नगर स्टेशनचे ते 100% जे आहे आपण रेल्वेकडून पाठपुरावा करून पूर्ण करून घेऊ.
हा उड्डाण पूल पण खारेगावचा, तो देखील होत नव्हता, किती वर्ष प्रलंबित होता. तो उड्डाण पूल होत असताना आपलं जे ग्राउंड आहे ते देखील बाधित झालं नाही पाहिजे अशी देखील मागणी होती, कारण की खारेगावमध्ये हे एकच एवढं मोठं ग्राउंड आहे, त्या ठिकाणी आपली मुलं बाळं खेळतात, तर त्याच्यासाठी त्याची अलाइनमेंट बदलण्याचं काम, आणि ते मला वाटतं 80%, बरोबर ना उमेशजी, 80% ग्राउंड जे आहे, फ्लायओव्हर पण झालं, आपला ग्राउंड पण जो आहे हा वाचला. म्हणजे डेव्हलपमेंट करत असताना लोकांच्या सुखसुविधा जे आहे त्याच्याही लक्षात जे आहे ते आपण घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आपलं शिवाजी हॉस्पिटल आहे, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल, त्याच्यामध्ये आपण MRI CT scan खूप कमी दरामध्ये सुरू केलं. गेले अनेक वर्षांमध्ये लोकांनी त्याची सुविधा घेतली. त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने तिकडे युरोलॉजी आणि कार्डिओलॉजी सेंटर, म्हणजे प्रायव्हेट सेंटरला देखील लाजवेल असं युरोलॉजी आणि कार्डिओलॉजी सेंटर तिकडे उभं केलं, जेणेकरून गरीब रुग्णांना तिकडे खूप कमी दरामध्ये सेवा घेता येईल. तिकडे अनेक हजारो रुग्णांचे जे आहे ते ऑपरेशन त्या ठिकाणी झालं, ते देखील आपल्या या कळव्यामध्ये आहे. आपल्याला इथे हाकेच्या अंतरावरती आता साकेतमध्ये आपल्याला एक मोठी इमारत पाहायला मिळत असेल. 700 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल जे आहे ते आपल्या या साकेतमध्ये चालू आहे. कधी कोणी विचार केला नव्हता. ते मोठं बोलतो आता, छोटं त्याच्यानंतर इकडे येतो. 700 बेडचं हॉस्पिटलचं काम हे साकेतमध्ये चालू आहे. ही दूरदृष्टी जी आहे ही आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची आहे. तिथे 700 बेडचं हॉस्पिटल चालू आहे. सिव्हिल हॉस्पिटलच्या जागी 700 बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देखील चालू आहे, त्याचं देखील काम होत आहे. तर इथे ज्या इलेक्शन आले की आम्ही बाबा काम सांगायला आलो असं नाही. मगाशी उमेशजी पण म्हणाले की इकडे सिमेंट कॉन्क्रीटचे सगळे रस्ते झाले, गॅसची पाईपलाईन आली, पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी असतील इकडे. आता मला वाटतं आपण गटर, मीटर आणि वॉटरपेक्षा पुढे. मी कुठेतरी बघत होतो सोशल मीडियावरती नगरसेवकचा अर्थ, तर त्या ठिकाणी नळ, गटर आणि रस्ता. मला वाटतं आता अशी परिस्थिती इथे नाहीये ना. आता तुमचं ते परिभाषा बदलायला लागेल. मग नाट्यगृह, मग स्पोर्ट्स स्टेडियम, मग हॉस्पिटल, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता नगरसेवकाकडून लोक जी आहेत ती अपेक्षा करतील. तर येणाऱ्या काळामध्ये आपले जेवढे आरक्षण आहेत तिकडे चांगल्या प्रकारच्या वास्तू कशा उभ्या राहतील याच्यासाठी आपला देखील पाठपुरावा असला पाहिजे. गेले 5 वर्ष निवडणुका झाल्या नाही, नगरसेवक म्हणून तरी देखील आपण लोकांच्या मध्ये जात होते.
मला वाटतं ठाणे महानगरपालिकेमध्ये जेवढा निधी मिळत नव्हता त्याच्यापेक्षा जास्त निधी जेव्हा नगरसेवक नव्हते तेव्हा या सगळ्यांना मिळालेला आहे. हे देखील किमया जी आहे हे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची आहे. कळव्यामध्ये मी होतो, आता खारेगावमध्ये तर आपले नगरसेवक होते पहिल्यापासून, कळव्यामध्ये राष्ट्रवादीचे नगरसेवक होते, पण ते नंतर आता आपल्या परिवारामध्ये शिवसेना परिवारामध्ये आले, पण तिथे देखील कधीच दुजाभाव नाही केला, तिथे देखील निधी देण्याचं काम केलं. तर ह्या पूर्ण कळवा खारेगावचं चित्र जे आहे हे बदलण्याचं काम जे आहे ठाणे महानगरपालिका असेल, नंतर मुख्यमंत्री जेव्हा शिंदे साहेब झाले तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये निधी या ठिकाणी आला. त्या सामाजिक सभागृह असतील, त्याचबरोबर इकडचं आता हॉस्पिटलचं काम असेल, शाळा असतील, या सगळ्या गोष्टी. कांबळे तिकडे बसलेला आहे, तुझ्या मतदारसंघामध्ये किती निधी आला? तर इकडे कोणी बोलू शकत नाही की निधी आला नाही. आम्ही नगरसेवक नव्हतो तरी देखील नगरसेवकासारखंच जे आहे इथे नगरसेवकापेक्षा जास्त, अगोदर आमदाराला पण एवढा निधी नव्हता मिळत जेवढा नगरसेवकांना इथे निधी मिळाला, पण त्यांचे देखील प्रयत्न जे आहे प्रामाणिक होते. आपल्या शहरामधील प्रत्येक रस्ता जो आहे चांगला झाला पाहिजे, गल्लीमध्ये पायवाट चांगली झाली पाहिजे, प्रत्येकाला पिण्याचं पाणी मुबलक मिळालं पाहिजे. आपल्याला मी सांगतो आता हे खारेगाव देखील वाढतंय, लोकसंख्या वाढते, लोकांना आता पाण्याची समस्या देखील उद्भवणार आहेत. शिंदे साहेबांनी त्याची देखील काळजी घेतलेली आहे. आपल्या ठाणे शहरासाठी, ठाणे महानगरपालिकेसाठी काळू आणि शाहू धरणाचं देखील काम जे आहे हे त्याचं काम सुरू झालेलं आहे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये पाण्याची कुठलीही समस्या जी आहे ती या ठिकाणी उद्भवणार नाही. लोकांना इथे होम प्लॅटफॉर्मचा गरज आहे. कळव्याला कारशेडमधून लोक प्रवास करतात, त्याचा देखील त्याच्यावरती देखील तोडगा आपण काढू. कारण की आता कल्याण लोकसभेमध्ये असे प्रश्न रेल्वेचे खूप कमी राहिले. 5वी 6वी लाईन नव्हती, तू त्याची पण गेल्या अनेक वर्ष लोक वाट पाहत होती. 5वी 6वी लाईन झाली, 3री 4थी लाईन झाली, आता डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर होतोय. आता पॅसेंजर रेल्वे जे आहे ते लोकल जे आहे ते अजून फेऱ्या वाढल्या आणि अजून वाढतील. त्याचबरोबर आपण पाहताय समृद्धी इथे आपल्या दारावरती आला. त्याचबरोबर आता ह्याचा रस्ता भिवंडी बायपास रस्त्याचं काम चालू आहे. मगाशी आपण सांगितलं की खारेगावचा 90 फीट रोड जो आहे तो आपल्याला तिकडे कनेक्शन करायचं आहे नॅशनल हायवेला, त्याचं देखील काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर एक रस्ता कळवा नाक्यावरून हुतात्मा चौकापर्यंत आपण घेऊन जातोय, जेणेकरून त्या ठिकाणी देखील कळव्यामध्ये जी ट्रॅफिकची समस्या आहे ती समस्या जी आहे ती नाहीशी होईल. अनेक गोष्टी आहेत इकडे. आता इलेक्शन आता जस्ट लागलेले आहेत, पुन्हा पुन्हा जे आहे ते इथे येणं होईल. आज फक्त हा निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना इथे भेटायला आलो आणि या निर्धार मेळाव्यामध्ये मोठ्या संख्येमध्ये लोक इकडे उपस्थित झाली. मला कुठलीही काळजी जी आहे ती आपल्या होणाऱ्या नगरसेवकांची वाटत नाही, कारण की आपल्यावरती प्रेम असल्यामुळे इतक्या मोठ्या संख्येमध्ये लोक जी आहेत ते इकडे जमा झालेली आहेत आणि आपण जे काम करतायत त्याच्यासाठी जे आहे ते इकडे लोक आहेत. जो काम करत नाही त्याला बाहेरून लोक जी आहेत ती आणावी लागते. मगाशी तुम्ही उहापोह केला, मी आता परत त्याच्यामध्ये जात नाही. लोक मला वाटतं खारेगावची कळव्याची खूप सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे आपलं कोण आणि बाहेरचं कोण, आपल्यासाठी कोण उपस्थित असतं, आपल्या अडीनडीला कोण उभं राहतं, आपल्या दुःखामध्ये कोण आपल्याला सावरायला येतं. तर मला वाटतं जास्त काय वेगळं इथे सांगायची गरज नाही. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपले जे जे इथे नगरसेवकासाठी कॅन्डिडेट्स उभे राहतील त्या सगळ्यांना जे आहे आपण मोठ्या मताधिक्याने जे आहे ते निवडून द्या, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगायला आलो. आपण पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.